नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन सेशनमध्ये. मित्रांनो, आजचे जे प्रश्न आहेत ते तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणारे आहेत आणि आतापर्यंत कधीच न बघितलेली ट्रिक, टेक्निक तुम्हाला आज या ठिकाणी शिकायला भेटणार आहे. मित्रांनो, एकाच स्टेपमध्ये प्रश्नाची उत्तरं तुम्हाला सोडवायची आहे आणि एका नवीन ट्रिकनुसार, तर त्या ट्रिक्स नेमक्या आहेत कोणकोणत्या याबद्दल आपण सविस्तर आता या ठिकाणी प्रश्न पाहूयात. हळूहळू प्रश्नाची जी पातळी आहे ती तुम्हाला अवघड झालेली दिसेलच. बघा, या ठिकाणी टाईप क्रमांक 1 मधला पहिला अगदी बेसिक लेवलचा प्रश्न आहे. जसं जसं आपण समोर जाणार तसं तसं प्रश्नाची उत्तरं काढण्याची जी काही पद्धत आहे तुम्हाला सोपी वाटेल आणि पण प्रश्नाची पातळी अवघड वाटेल. आता बघा, प्रश्न काय आहे, एक कार ताशी 72 किलोमीटर वेगानं धावत आहे, तर तिचा वेग मीटर प्रति सेकंदामध्ये किती असेल हा प्रश्न इथं विचारला गेलाय. मित्रांनो, आतापर्यंत कधीच न बघितलेली टेक्निक या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. काय करायचं, जर तुम्हाला अशा पद्धतीचा प्रश्न आला तर या ठिकाणी 18 आणि 5 असं दोन प्रमाण या ठिकाणी लिहून घ्यायचं. 18 5 असं प्रमाण इथं लिहून घ्यायचं. तुम्हाला दिलं काय त्यांनी, तुम्हाला दिलंय किलोमीटर मधला वेग. काय दिलाय, किलोमीटर मधला वेग. मित्रांनो, जर तुम्हाला किलोमीटर मधला वेग दिला तर या 18च्या खाली तो वेग लिहून घ्या 72चा, आणि मीटर प्रति सेकंदातला विचारलाय, मग या 18चे झाले 72 म्हणजे संख्या किती पटीनं वाढली रे, 18चे 72 होण्यासाठी संख्या 4 पटीनं वाढायला पाहिजे. 18 चोक 72. मग मित्रांनो, ही संख्या जर 4 पटीनं वाढली तर ही संख्या देखील या ठिकाणी 4 पटीनंच वाढणार आहे. म्हणून 5 चोक 20, तुमच्या प्रश्नाचं उत्तर येत आहे 20 मीटर पर सेकंद. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी. ठीक आहे मित्रांनो, ही टेक्निक लक्षात कशी ठेवायची, जर तुम्हाला किलोमीटर मधला वेग दिला असेल तर या 18च्या खाली तुम्हाला किलोमीटरचा वेग लिहावा लागणार आहे. ठीक आहे, ही ट्रिक, ही टेक्निक मी आतापर्यंत कधीच शिकवलेली नाही, पहिल्या वेळेस मी ही टेक्निक तुम्हाला या ठिकाणी शिकवत आहे. पुढं, एक बुलेट ट्रेन ताशी 108 किलोमीटर वेगानं धावत आहे तर तिचा वेग मीटर प्रति सेकंदामध्ये किती असेल हा प्रश्न इथं विचारला गेलाय. मित्रांनो, आगळी वेगळी टेक्निक, जी टेक्निक मी आतापर्यंत शिकवली नव्हती कधीच. बघा काय करणार, अशा पद्धतीचा प्रश्न आला तर सर्वात अगोदर तुम्ही फक्त 18 5 हे प्रमाण लिहिणार आणि ते का लिहायचं ते देखील मी batch मध्ये डिटेलमध्ये शिकवत असतो. तुम्हाला किलोमीटर मधला वेग दिलाय 108, किलोमीटर मधला वेग जर दिला ना तर या 18च्या खालीच तुम्हाला ते लिहायचंय, म्हणजे 108.
बघा बेटा, या 18चे झाले 108, संख्या किती पटीनं वाढली रे? संख्या वाढली 6 पटीनं. ठीक आहे, 18 सख अष्टोदरुशे. जर इकडली संख्या 6 पटीनं वाढली तर पलीकडची संख्या देखील तुम्हाला 6 पटीनंच वाढवावी लागेल. मग 5 गुणाकारात 6 तर 5 सक 30 मीटर पर सेकंद. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक ए मध्ये उत्तर आहे. मित्र हो, ही ट्रिक तुम्हाला आवडत असेल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, तुम्हाला क्लासचं नोटिफिकेशन भेटेल. मित्रांनो, जर तुम्हाला मीटर प्रति सेकंदामधला वेग विचारला तर तुम्ही अशा पद्धतीनं या ठिकाणी हा प्रश्न सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे सुनील, परीक्षेला प्रश्न येतो रे बाळा असा. पुढं आता थोडासा चेंज होतोय या ठिकाणी. टाईप 2 मध्ये बघा काय विचारलं गेलंय. एका स्कूटरचा वेग 20 मीटर प्रति सेकंद आहे तर तिचा किलोमीटर प्रति तासामध्ये वेग काढा. उलट केलं या ठिकाणी. आता तुम्हाला किलोमीटरमध्ये विचारला, मग किलोमीटरमध्ये विचारला तर करायचं काय, त्याची टेक्निक. अशा पद्धतीच्या प्रश्नात तुम्हाला सर्वात अगोदर 18:5 हे प्रमाण लिहून घ्यायचंय. तुम्हाला या ठिकाणी दिलं काय, मीटर प्रति सेकंदातला वेग. मित्रांनो, जर मीटर प्रति सेकंदातला तुम्हाला जर वेग दिला ना तर तुम्हाला या 5च्या खाली लिहायचंय. 5च्या खाली 20. ठीक आहे, आता बघा या 5चे झाले 20, संख्या किती पटीनं वाढली रे? 5चे झाले 20, संख्या वाढली 4 पटीनं. किती पटीनं वाढली आहे? 4 पटीनं. 5 चोक 20. इकडली संख्या जर 4 पटीनं वाढली असेल तर ही संख्या देखील 4 पटीनेच वाढणार आहे. मग 18 चोक 72, तुमचं उत्तर येतं बेटा 72 किलोमीटर पर आवर. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक बी मध्ये या प्रश्नाचं या ठिकाणी तुम्हाला उत्तर बघायला मिळत आहे. मित्रांनो, या टेक्निक्स मी आतापर्यंत कधीच शिकवल्या नव्हता, पहिल्या वेळेस मी तुम्हाला ही टेक्निक शिकवत आहे. सर्वांनी काळजीपूर्वक समजून घ्या. ठीक आहे, good evening, very good evening बेटा. एका ट्रकचा वेग 25 मीटर प्रति सेकंद आहे तर तिचा वेग किलोमीटर प्रति तासामध्ये किती असेल हा क्वेश्चन केला गेलाय. सेम आहे. सर्वात अगोदर तुम्ही इथं लिहिणार 18:5 लिहिलं, 18:5 लिहिलं. तुम्हाला दिलं काय ते बघा, तुम्हाला मीटर प्रति सेकंदातला वेग दिलाय. जर तुम्हाला मीटर प्रति सेकंदातला वेग दिलाय तर तुम्ही या 5च्या खाली लिहिणार. ठीक आहे, 5च्या खाली तुम्ही इथं 25 लिहिणार. मग बघा बेटा, 5चे झाले 25, संख्या किती पटीनं वाढली रे?
संख्या वाढली 5 पटीनं. किती पटीनं वाढली? 5 पटीनं. 5 5 25. मग इकडची देखील संख्या तुमची 5 पटीनंच वाढणार. मग 18 पंचे 90, तुमचं उत्तर येतंय 90 किलोमीटर पर आवर. ऑप्शन क्रमांक सी मध्ये उत्तर आहे. मित्रांनो, सूत्रानुसार सॉल्व्ह करून बघा, तुमचं उत्तर हेच येणार आहे, यामध्ये काहीही शंका नाही. 1 तारखेला पोलीस भरतीची जाहिरात येणार आहे, म्हणजे फॉर्म सुरू होणार आहेत. तयारीला पटकन लागा, शेवटची संधी आहे, परत अशी संधी येणार नाही म्हणजे नाही. पुढचं गणित आता या ठिकाणी थोडंसं चेंज होतं गणित. बघा या ठिकाणी बघा थोडंसं प्रश्न चेंज होतोय. टाईप क्रमांक 3 आहे बेटा. एका सायकलच्या दुकानात जेवढ्या दुचाकी सायकली आहेत तेवढ्याच 3 चाकी सायकली आहेत. त्या सर्व सायकलीच्या चाकाची संख्या 160 आहे, तर त्यापैकी दुचाकी सायकली किती आहे हा प्रश्न या ठिकाणी विचारला गेलाय. मग आता हा प्रश्न सॉल्व्ह कसा करायचा? एक सोपी टेक्निक सांगतो. इथं जे चाका आहेत ते किती किती चाका आहेत या ठिकाणी बघा. इथं म्हटलं दुचाकी चाका आहेत म्हणजे 2 चाका असणारे, आणि इथं 3 चाका असणारे असे आहेत, राईट का रे? चाकाची टोटल संख्या किती आहे? 160. या ठिकाणी 160 लिहा. दोघं मिळून 160 संख्या आहे. तर बेटा दुचाकी आणि 3 चाकी या दोघांची बेरीज 2 आणि 3 5, या 160 ला 5 न भागून टाका. बघा आता उत्तर 5 1 5, 5 त्रिक 15, 16 मधून 15 गेले तर एकच उरतो, उरलेला एक इथं 10 झाले. 5 न 10 ला भागा, 5 2 10, उत्तर किती आलं? 32. हे झालं प्रश्नाचं उत्तर. ठीक आहे, हा एवढं सर्वांना समजलं असेल की हा प्रश्न सॉल्व्ह कसा या ठिकाणी आपण केलाय. पुढचं गणित आहे बघा. एका सायकलच्या दुकानात जेवढ्या दुचाकी सायकली आहेत तेवढ्याच 3 चाकी सायकली आहेत. त्या सर्व सायकलीच्या चाकाची संख्या 200 आहे, तर त्यापैकी दुचाकी सायकली किती येतात हा प्रश्न इथं विचारला गेलाय. ठीक आहे, हा प्रश्न इथं विचारला गेलाय. शॉर्टकट मेथड इथं आहे. एकूण चाकाची संख्या किती आहे रे? 200. एकूण चाकाची संख्या काय? 200 आहे. या ठिकाणी 200. आता इथं किती किती चाकाचे वाहन आहेत? इथं बघा, दुचाकी म्हणजे 2 चाका असणारे आणि 3 चाकी म्हणजे 3 चाका असणारे. मग 3 चाकी आणि 2 चाकी, 3 आणि 2 5, तर या 40 ला 5 न भागायचं आहे. ठीक आहे, बघा आता याचं उत्तर 5 1 5, 5 चोक 20 आणि समोरचा 0 कॅन्सल करून इथं आपलं उत्तर येतं 40. ऑप्शन क्रमांक सी मध्ये या प्रश्नाचं उत्तर आपण सॉल्व्ह करू शकतो. ठीक आहे, अजून मी बरीच गणितं घेणार आहे, पण त्यापूर्वी सर्वांना सूचना की मित्रांनो एक, ठीक आहे, एवढं क्लिअर झालं. चला प्रश्नाकडे वळतोय मी आता. ह्या ज्या तुम्ही ट्रिक्स बघताय, या ज्या तुम्ही ट्रिक्स बघताय तर या ट्रिक्स तुम्हाला युट्यूबला भेटणार नाहीत, कारण आतापर्यंत मी ही ट्रिक्स कधी शिकवली नव्हती. याच्यापेक्षा चांगल्या ट्रिक्स तुम्हाला batch मध्ये बघायला मिळतात. शेवटची संधी आहे, 1 तारखेपासून पोलीस भरतीची ऍड पडणार आहे. पुढं समोरचा प्रश्न थोडासा आता चेंज होईल, प्रश्नामध्ये थोडासा या ठिकाणी बदल होणार आहे, सर्वांनी काळजीपूर्वक लक्ष द्या. बघा आता हा प्रश्न इथं सॉल्व्ह कसा करायचा आहे तुम्हाला, प्रश्नामध्ये मी थोडासा बदल केलाय. हा अतुल बाळा, हे गणित सॉल्व्ह करण्याची देखील गरज नसते, तोंडी सोडवता येते, डायरेक्ट तोंडी. ठीक आहे, डायरेक्ट तोंडी सोडवता येते. शिकवताना एका प्रश्न 10 सेकंदात पण मी शिकू शकतो आणि एक प्रश्न 3 मिनिटात पण मी शिकू शकतो. अतुल तुझ्या माहितीसाठी सांगतो रे, एक प्रश्न मी 10 सेकंदात देखील तुला सॉल्व्ह करून देऊ शकतो शिकवताना, आणि तोच प्रश्न 3 मिनिटात देखील तुला मी त्या ठिकाणी सॉल्व्ह करून देऊ शकतो. आता ते तुझ्यावर डिपेंड करतं, बरोबर की नाही? आता तुझं म्हणणं काय ते तुलाच कळलं नाही. एका दुकानात 3 पाती असलेले जेवढे पंखे आहेत तेवढेच 4 पाती असलेले पंखे आहेत. त्या सर्व पंख्याची एकूण संख्या 98 असल्यास दोन्ही प्रकारचे एकूण पंखे किती आहेत हा प्रश्न इथं विचारला गेलाय. हा, या प्रश्नाचं उत्तर काय येणार पटापट कमेंट बॉक्समध्ये सांगा. 28, ओके, पटापट कमेंट बॉक्समध्ये सांगा. बरेच जण 28 उत्तर देत आहेत. Okay 28, okay okay okay. हा बघा, सर्वात अगोदर या ठिकाणी पंख्याची एकूण संख्या आहे बेटा 98, तर मला इथं 98 लिहून घ्यायला लागेल. घेतलं लिहून 98. आता इथं पंखे किती पाती असणार आहेत बघा, काय म्हटलं, 3 पाती असणारे पंखे आणि 4 पाती असणारे पंखे. बघा रे, 3 पाती असणारे पंखे आणि 4 पाती असणारे पंखे. मग या दोघांची बेरीज करा, 3 पाती आणि 4 पाती, 3 आणि 4 किती, 7. तर या 98 ला 7 न भागायचं आहे. बघा आता 7 1 7, परत 7 1 7, 9 मधून जर 7 गेले तर 2 उरतात, उरलेले 2 इथं 28 झाले. 7 न 28 ला भागतो, 7 चौक 28. आता हे जे 14 आले तर हे प्रत्येक प्रकारचे पंखे आहेत, म्हणजे हे जे 14 आहेत 3 पाती असलेले पंखे आणि अजून 4 पाती असलेले देखील 14च पंखे आहेत. मग टोटल किती? 3 पाती असलेले 14, 4 पाती असलेले 14, म्हणजे टोटल या ठिकाणी किती? 28 आपलं उत्तर आलं पाहिजे, ऑप्शन क्रमांक 1. ठीक आहे, 28 आपलं उत्तर आलं पाहिजे. समोरचा प्रश्न, एका दुकानात 3 पाती असलेले जेवढे पंखे आहेत तेवढेच 4 पाती असलेले पंखे आहेत. त्या सर्व पंख्याची एकूण संख्या 140 असल्यास दोन्ही प्रकारचे एकूण पंखे किती आहेत हा प्रश्न इथं विचारला गेलाय. सेम प्रश्न आहे, काहीच फरक नाही. बघा, पंख्याची एकूण संख्या 140 आहे, इथं 140 मी लिहून घेतो. ठीक आहे, आणि काय म्हटलं, 3 पाती असलेले काही पंखे येतं आणि काही 4 पाती असलेले पंखे येतं. दोन्ही पंख्याची बेरीज करा, 4 पाती आणि 3 पाती, 4 आणि 3 7, तर 140 ला 7 न भागून टाकायचं. बघा आता 7 1 7, 7 2 14, समोरचा 0 कॅन्सल करून इथं 20 आलं. तर मित्रांनो 20 पंखे 3 पाती असलेले आणि 20 पंखे 4 पाती असलेले, आपल्याला दोन्ही विचारलं होतं. काय म्हटलं? दोन्ही प्रकारचे सांगा. काय म्हटलं? दोन्ही प्रकारचे पंखे सांगा. तर 3 पाती असलेले 20 आणि 4 पाती असलेले 20, मग 20 आणि 20 किती रे? 40. इथं 40 आपलं उत्तर. काही लोकांना प्रश्न पडलं होतं की इथं बा इथं तर 20 आलं होतं आणि तुम्ही इथं 40 कसं काय उत्तर सांगायला लागले. काही लोकांना पडतो तसा प्रश्न, कारण त्यांनी प्रश्नच बरोबर वाचलेला नसतो. प्रश्नात क्लिअर सांगितलेलंच होतं की दोन्ही प्रकारचे एकूण पंखे सांगा, आहे की नाही, म्हणून त्याची दुप्पट असते. पुढं आता थोडासा प्रश्न चेंज होतोय, टाईप क्रमांक 5 आहे. बघा क्वेश्चन बघा, 600 लिटर पाणी मावणाऱ्या टाकीचा 2/5 भाग पाण्याने भरलाय, तर त्या टाकीत अजून किती लिटर पाणी मावेल हा प्रश्न विचारला गेलाय. एक सोपी मेथड सांगतो, सोपी मेथड. पाणी किती मावते? 600 लिटर, इथं 600 लिटर लिहिलं. 600 लिटर लिहिलं तर या 5 भागापैकी 2 भाग पाणी भरलेली आहे. ही जी टाकी आहे 5 पैकी 2 भाग भरलेली आहे. मग आपल्याला म्हणतात अजून किती मावल, तर 5 पैकी 3 भाग शिल्लक आहे, तर 5 पैकी 3 भाग असा लिहिणार आणि इथं करणार गुणाकाराचं चिन्ह. काही लोकांना कळलं नसेल हे 3/5 कुठून आलं ते. 5 पैकी 2 भाग भरला तर शिल्लक किती, 5 पैकी 3 भाग. आता भागाकार करणार, या 5 न 600 ला भागतो, 5 1 5, परत 5 1 5, 6 मधून 5 गेले तर 1 उरतो, उरलेला 1 इथं 10 झाले, 5 न 10 ला भागतो, 5 2 10, समोरचा 0 कॅन्सल करून इथं 120, 120 गुणाकारात 3 करायचं. या 3 न 0 ला गुणलं तर उत्तर 0, या 3 न 12 ला गुणलं 12 त्रिक 36, 360. अजून 360 लिटर पाणी मावते. समोरचा प्रश्न आहे, 900 लिटर पाणी मावणाऱ्या टाकीचा 1/3 भाग पाण्यानं भरला आहे, तर त्या टाकीत अजून किती लिटर पाणी मावेल हा प्रश्न विचारला गेलाय. सोपा प्रश्न आहे, बिलकुल काही अवघड नाही. सॉल्व कसा करायचा आहे बघा. टाकीमध्ये 900 लिटर पाणी मावते, ठीक आहे, इथं लिहून घेतलं मी 900 लिटर. आता आपल्याला म्हटलं काय की 3 भागापैकी 1 भाग टाकी भरून आहे, म्हणजे भरलेला भाग आहे. आपल्याला म्हणतात अजून किती पाणी मावल, 3 पैकी 1 भाग भरला तर बाकी किती आहे, 3 पैकी 2 भाग, म्हणून इथं 3 पैकी 2 भाग लिहिलं. आता गुणाकाराचं चिन्ह, बरोबरचं चिन्ह द्या. या 3 न 900 ला भागा, 3 1 3, 3 त्रिक 9, समोरचे 2 0 कॅन्सल करून इथं आता 300 गुणाकारात 2 केलं तर 300 दोन्ही 600 लिटर अजून पाणी मावायला पाहिजे. ऑप्शन क्रमांक सी. 1 तारखेपासून पोलीस भरतीची फॉर्म भरण्याची तारीख सुरू होत आहे. 1 तारखेपासून पोलीस भरतीचे फॉर्म भरले जाणार आहेत. तयारी सुरू केली नसेल तर सुरू पटकन करा आणि batch जॉईन केली नसेल तर पटकन करा. एवढी मोठी डिस्काउंट ऑफर परत नाही रे बाबा. 1000 रुपयाला पोलीस भरतीची batch कधीच भेटणार नाही परत. समोरचा प्रश्न, 5 टेबलाच्या किमतीमध्ये 15 खुर्च्या येतात. जर एका टेबलाची किंमत 1500 रुपये असेल तर एका खुर्चीची किंमत किती असेल हा प्रश्न विचारला गेलाय. मित्रांनो, आता असे प्रश्न पोलीस भरतीला खूप वेळेस विचारले गेलेत. याची एक सोपी टेक्निक सांगू का तुम्हाला? बऱ्याच विद्यार्थ्याला अशा लेवलचा प्रश्न अवघड जातो, मला माहित आहे. ठीक आहे, बऱ्याच विद्यार्थ्याला अशा पद्धतीचा प्रश्न अवघड जातो, मला माहित आहे. तर याची टेक्निक तुम्हाला मी आता सांगणार आहे की अशा लेवलचा प्रश्न सॉल्व्ह करणार कसा. सांगू याची टेक्निक. बघा काय म्हटलं रे की एका टेबलाची किंमत 1500 रुपये आहे, आपल्याला 5 टेबल म्हटलेलं आहे. बघा एका टेबलाची किंमत 1500, आपल्याला म्हणतात 5 टेबलात 15 खुर्च्या येतात. ठीक आहे, मग 5 टेबलाची किंमत काढू. एका टेबलाची किंमत 1500 तर 5 टेबलाची किती? साधी सरळ गोष्ट आहे ना रे. एका टेबलाची किंमत किती आली? 1500. मग 5 टेबलाची किती? 15 5 75, म्हणजे किती होणार? 7500 आली होती. ठीक आहे, आता याच्यामध्ये 15 खुर्च्या येतात. आपल्याला म्हटलं एका खुर्चीची किंमत सांगा, याला 15 भागून टाकायचं, बस झालं, सिंपल आहे. बघा आता 15 1 15, 15 5 75 आणि समोरचे 2 0 कॅन्सल करून इथं 500 रुपये एका खुर्चीची किंमत, ऑप्शन क्रमांक 1. क्लिअर? कळलं इथपर्यंत? एवढं सर्वांना समजलं का? एक दुसरी मेथड सांगू का? एक दुसरी मेथड सांगू का? 5 बरोबर 15, 5 बरोबर 15 ही किंमत ह्याच्या तिप्पट झाली. इथं किती दिलेलं आहे? 1500. तर 1500 थांबा रे, इथं 1500, तर मग ही 1500 कशाची तिप्पट आहे? 500ची. काही लोकांना हे समजणार नाही, हेच राहू द्या, हेच सोपं आहे. पुढं 4 टेबलाच्या किमतीमध्ये 16 खुर्च्या येतात. जर एका टेबलाची किंमत 1200 रुपये असेल तर एका खुर्चीची किंमत किती आहे हा प्रश्न विचारतात. आयान यूट्यूबवर दररोज क्लास नसतो रे मित्रा, आयान यूट्यूबवर दररोज क्लास नसतो, महिन्यातून एखाद्या वेळेस, पण आपल्या batch मध्ये दररोज राहतो. आज ऑफर संपणार पण आहे. काय करणार मग तुम्ही? एका टेबलाची किंमत 1200 आहे, 4 टेबलाची किंमत काढणार. एकाची 1200 तर 4ची किती? 4800. इथं 4800. आणि याच्यात किती खुर्च्या येणार आहेत? 16 खुर्च्या येणार आहेत. इथं छेदात 16, बरोबरचं चिन्ह. 16 1 16, 16 त्रिक 48, समोरचे 2 0 कॅन्सल करून इथं उत्तर किती आलं? 300 रुपये.
क्लिअर? आणि याचंही तसंच होतं ना रे, 4 बरोबर 16, किती पटीनं वाढलं? 4 पटीनं. इथं किती दिलंय? 1200. मग हे कशाची 4 पट आहे? 300ची 4 पट आहे. हे 300 उत्तर आलं होतं. आता हे जे विद्यार्थी batch जॉईन केले त्यांना हे चटकन समजतंय. पुढं समोरचा प्रश्न टाईप क्रमांक 7 आहे. दोन संख्या 5:9 या प्रमाणात असून त्यांचा मसावी 45 आहे, तर त्यांचा लसावी किती आहे हा प्रश्न विचारला गेलाय. सेकंदात उत्तर येते, सेकंदात, काही वेगळं करायचं कामच नाही, सेकंदात उत्तर निघते या प्रश्नाचं, सेकंदात. दोन संख्या 5:9 या प्रमाणात आहे, त्यांचा मसावी 45 आहे, तर त्यांचा लसावी किती आहे हा प्रश्न विचारला गेलाय. एक सोपी पद्धत आहे रे, सोपी पद्धत. अशा प्रश्नाचं उत्तर कसं काढायचं माहितीये का? या दोन्ही गुणोत्तराचा गुणाकार, यांचा गुणाकार किती? 5 9 45, आणि गुणाकारात दिलेला मसावी 45 आहे ना, इथं 45, मग 45 गुणाकारामध्ये 45, तर 2025 उत्तर येते. ऑप्शन क्रमांक सी बरोबर आहे. प्रथमेश, प्रथमेश सक्षम, त्याच्यानंतर ऋतुजा अगदी बरोबर आहे. पुढचं गणित, दोन संख्या 6:11 या प्रमाणात असून त्यांचा मसावी 66 आहे, तर त्यांचा लसावी काय? तर त्यांचा लसावी काय? इथं पण तीच टेक्निक आहे. अगोदर या दोन्ही गुणोत्तराचा गुणाकार करा. गुणाकार 11 सख 66 आणि गुणाकारात मसावी 66 करा या दोघाचा गुणाकार. या दोघाचा करा गुणाकार, किती येतो ते? हा 4356 येतो का? ऑप्शन क्रमांक डी मध्ये उत्तर. शॉर्टकट मेथड, पेपरमध्ये शॉर्टकट पाहिजे, पेपरमध्ये शॉर्टकट पाहिजे. समोर दोन क्रमागत विषम संख्यांचा लसावी 143 आहे, तर त्या संख्या कोणत्या? जबरदस्त प्रश्न आहे. प्रश्न बघा काय विचारला गेलाय. दोन क्रमागत विषम संख्यांचा लसावी 143 आहे, तर त्या संख्या कोणत्या? एक शॉर्टकट मेथड सांगू का?
शॉर्टकट मेथड सांगू का? शॉर्टकट मेथड भरपूर विद्यार्थ्याला हे गणित अवघड जाते, आहे की नाही? एक शॉर्टकट मेथड सांगतो. शॉर्टकट मेथड काय? शॉर्टकट मेथड, लसावी किती दिलाय? 143. यामध्ये 1 मिळवा, 143 मध्ये 1 मिळवा, 144 झालं. आता याचं घ्या वर्गमूळ. 144चं वर्गमूळ किती रे? 12. 12. पण आपल्याला म्हटलं काय की कोणत्या संख्या येतात? विषम संख्या येतात. मग 12च्या अगोदरची विषम संख्या 11 आणि 12च्या पुढची विषम संख्या 13. झालं तुमचं उत्तर 11 आणि 13. 11 आणि 13 झालं शॉर्टकटमध्ये उत्तर. अशा टेक्निक शिकायला भेटणार नाही यूट्यूबला, कारण यूट्यूबला क्लास नसतो आपला, महिन्यातून एखाद्या वेळेस झाला तर झाला. पुढं दोन क्रमागत विषम संख्यांचा लसावी 195 आहे, तर त्या संख्या कोणत्या? हो हो ऋषभ आहे, ऋषिकेश आहे रे. एक मिळवायचा, लसावी किती आहे? 195, त्यामध्ये एक मिळवा, 195 मध्ये एक मिळवा रे, 196 होती. घ्या याचं वर्गमूळ, 196चं वर्गमूळ किती येते? 196चं वर्गमूळ किती येते रे? 14. पण 14 कोणती समसंख्या आहे आणि आपल्याला म्हटलं की विषम संख्या आहे, आहे की नाही? मग 14च्या अगोदरची विषम संख्या 13 आणि 14च्या पुढची विषम संख्या 15, मग 13 आणि 15 झालं आपलं उत्तर. 13 आणि 15, ऑप्शन क्रमांक 1. 1 तारखेपासून फॉर्म भरायला सुरुवात होईल पोलीस भरतीची, तयारीला लागा. आणि आज ऑफर संपणार आहे. या ज्या टेक्निक तुम्ही बघताय, अशा ट्रिक्स बघताय, यूट्यूबला भेटणार नाही. यूट्यूबला महिन्यातून एखाद्या वेळेस क्लास झाला तर झाला, अन्यथा होतही नाही. जर तुम्हाला अशा टेक्निकनुसार माझ्याकडून अभ्यासक्रम शिकायचा असेल तर batch जॉईन करू शकता.